अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, कविटकरांनी अनोख्या पद्धतीनं मुलीचे स्वागत करून दिला बेटी बचावचा संदेश. येवल्याच्या पावलांनी जणू लक्ष्मी आली आमच्या घरा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. येवल्याच्या पावलांनी जी घरदार सजवी, लक्ष्मीच्या पावलांनी येऊन घरात समृद्ध रुजवी, अशा नाजूक व गोंडस मुलीचे स्वागत प्रत्येक घरात होणं गरजेचं आहे. मुलगा पाहिजे म्हणणाऱ्या प्रत्येक आईवडिलांच्या डोळ्यात ही घटना अंजन घालून जाईल. श्रीगोंद्यातील कविटकर कुटुंबियांनी आपल्या लाडक्या नातीचे व सुनबाईचे फटाक्याची आतषबाजी व रोषणाई करत तसेच घर फुलांनी सजवत सुनबाई स्वाती व मुलगा गणेश कविटकर यांच्या पहिल्या कन्या रत्नाचे स्वागत अगदी थाटामाटात व दिमाखात केले. एकीकडे समाजात मुलगी नको असणारी भावना पाहता कविटकर कुटुंबाने अगदी पारंपरिक वाद्य वाजवत फुलांचा वर्षाव करत सोन पावले कन्यारूपी लक्ष्मी येते दारी, आनंद उत्सव लय भारी हा संदेश या निमित्तानं समाजाला दिला आहे. स्वाती व गणेश कविटकर यांच्या मुलीचा जन्म मिरज येथे झाला. या छोट्या कन्येचे रविवारी श्रीगोंदा येथील आपल्या घरी आगमन झाले. यावेळी महिलांनी शार्वीचे भारतीय परंपरेनुसार ऑक्शन करून अद्भुत स्वागत केले. यावेळी रंगबिरंगी फुलांची सजावट व घराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. भारतीय संस्कृतीचे रक्षण करून बेटी बचाओ बेटी पढाओ या शासनाच्या हाकेला या परिवाराने ओ दिल्यानं भविष्यात हीच मुलगी दोन घराची पणती होऊन प्रकाश दिल्याशिवाय राहणार नाही. तसेच या सुमुहूर्तावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुले मुली व उर्दू शाळेत पामा व बकुळ्या प्रजातीची दुर्मिळ झाडे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या हस्ते व कविटकर परिवार, शाळेतील शिक्षक तसेच मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या उपस्थितीमध्ये लावण्यात आले. या उपक्रमाबद्दल बोलताना आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते म्हणाले,
आज मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या आणि मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील. आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, त्याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम shrigonda शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या विवाहानंतर आम्हाला पहिले कन्यारत्न प्राप्त झाले आणि आमच्या जीवनाचे सोनं झाल्यानं आम्ही समाधानी झालो आहोत. सध्या मुलींची आवश्यकता असताना कन्या झाली म्हणून आजही जगात अनेक जण नाक डोळे मुरडताना पाहावयास मिळतात. मात्र आम्ही शार्वीच्या उच्च शिक्षणासोबतच तिच्या अतिउच्च संसाराकडे विशेष लक्ष देणार असल्याचं सौ स्वाती कविटकर यांनी Daksh Times 24ला बोलताना सांगितलं.
हबप सुदाम काना गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम shrigonda शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसेच त्या झाडांप्रमाणे मुलींचे आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी 5 झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
या मुलीच्या झालेल्या स्वागताची व या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत करण्यात आलेल्या वृक्ष लागवड उपक्रमाची तालुकाभर चर्चा तर होतेच आहे, परंतु खुद्द खासदार शरद पवार सुद्धा एकाच मुलीवर थांबले होते. कदाचित हाच आधार घेत कविटकर कुटुंबीय एक उत्कृष्ट उदाहरण सर्वांसाठी ठरतील अशीच आशा सर्वजण करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda.